Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण तालुक्यामध्ये भीमा आणि सीना नदीने रुद्रावतार घेतल्याने जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. बऱ्याच जणांची घरे, घरात पाणी शिरल्याने शेतकरी, शेतमजुरांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शासनाने त्यासाठी त्वरित त्यांना आर्थिक मदत करणे आवश्यक आहे. सीना नदीतील पात्रालगतची गावे पूरग्रस्त म्हणून जाहीर करावी अशी मागणी गावांमधून होत आहे. वांगी, बोळकवठा, तेरनाळी, वडकबाळ, होनमुर्गी, 11 मैल या गावांचा सीना नदी काठावरील गावातील लोकांचे हाल झाले आहेत. प्रशासनाने 13 मैल येथील आश्रम शाळेमध्ये त्यांची व्यवस्था केली आहे. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार कस्तुरे, सरपंच निखिल राठोड, पोलीस पाटील प्रवीण राठोड, रवींद्र राठोड कुमठेकर, संतोष पवार, चिदानंद काळे, संजू इसुरे, शिवसेना शहराध्यक्ष व शाळेचे संस्थापक अध्यक्ष Sachin Chavan, all India Arab camp Mandrup police स्टेशनचे API Manoj Pawar, Raju Donge यांच्या प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व लोकांना जवळपास 400 ते 500 लोकांना या आश्रमामध्ये आश्रय देण्यात आला आहे. तसेच तिथे त्यांच्या खाण्यापिण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाने वेळीच दखल दिल्याने तेथील लोकांना हलवण्याची व्यवस्था केली आणि बऱ्याच व्यक्तींचे आणि जनावरांचे जीव वाचवण्यात आले. या कार्याला पूर्णपणे यश प्राप्त झाले. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक Prakash Waghmare, live all India police times न्यूजचे दक्षिण तालुका प्रतिनिधी संतोष पवार यांनी ही माहिती दिली. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने प्रशासनाचे, पोलिसांचे, गावचे पोलीस पाटील, सरपंच, तलाठी, सर्कल, तहसीलदार यांचे आभार मानण्यात आले.